हाय, हॅलो, नमस्ते. From Indian Kitchen मध्ये आपलं मनापासून स्वागत. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि वाळवणाला घरोघरी सुरुवात झालेली आहे. बरेच जण, प्रत्येकजण अगदी म्हटलं तरी चालेल, वाळवणाची सुरुवात वड्यांपासून करत असतात आणि आपणही आपल्या व्हिडिओच्या वाळवणांची सुरुवात वड्यांपासून करणार आहोत. छान खुसखुशीत, करकरीत, खमंग चवीचे, वर्षभर टिकणारे, जाळी व कीड न लागणारे, छान शिजणारे वडे योग्य प्रमाणात कसे करायचे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण बघणार आहोत मुगाच्या डाळीचे वडे. इथे मी मुगाची डाळ घेतलेली आहे. ही बिन पॉलिश डाळ आहे. तुमच्याकडे जी अवेलेबल असेल ती तुम्ही इथे घेऊ शकता. डाळ आपल्याला छान व्यवस्थित स्वच्छ 3 ते 4 वेळा धुवून घ्यायची आहे, कारण याच्यावर पावडर असते, धूळ असू शकते, बऱ्याचदा लोकांनी हात लावलेले असतात. आपण ही डाळ अगदी स्वच्छ 3-4 वेळा चोळून धुणार आहोत आणि व्यवस्थित पूर्ण डाळ बुडेल या पद्धतीने यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. आणि साधारण आपण डाळ 2 ते 3 तास भिजत घालणार आहोत. एक टीप लक्षात ठेवा, डाळ रात्रभर भिजत घालू नका. उन्हाळा आहे, डाळ आंबूस होण्याची शक्यता असते, त्यामुळे कंटाळा न करता, आळस न करता सकाळी पहाटे लवकर उठून छान डाळ स्वच्छ धुवून भिजत घाला. मुगाची डाळ असल्याने आपल्याला खूप जास्त भिजवण्याचीही गरज नाही. 2 ते 3 तासात डाळ छान भिजते. आता इथे तुम्ही बघू शकता, एक साधारण 2-3 तासानंतर डाळ आपण काढलेली आहे. ते छान डाळ भिजलेली आहे आणि आपण डाळ आता एका जाळीमध्ये काढून घेणार आहोत, जेणेकरून याचं जे एक्स्ट्रा पाणी असेल ते सगळं निघून जाईल आणि वरती आपल्याला डाळ व्यवस्थित मिळेल. बरेच जण याला सांडगेही म्हणतात, राजस्थानकडे याला मुंगेडी किंवा मुंगोडीही म्हणतात. डाळ आपण एका जाळीमध्ये काढून घेऊयात आणि पाणी सगळं खाली नितळवून घेऊयात. एक लक्षात ठेवायचं आहे, डाळीमध्ये आपल्याला जास्तीचं पाणी राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. डाळीमध्ये पाणी जर जास्त राहिलं तर वड्यांना जाळी लागण्याची आणि कीड पडण्याची शक्यता असते. पाणी जर जास्त झालं तर वडे व्यवस्थित वाळवले जात नाहीत आणि ते आतमधून असे घट्ट होतात, व्यवस्थित वाळत नाही. आता जोपर्यंत डाळ आपली व्यवस्थित निथरली जाते तोपर्यंत आपण इथे आपल्याला ज्या गोष्टी बारीक करून घ्यायच्या आहेत मिक्सरला त्या बारीक करून घेऊयात. इथे मी जिरं घेतलेलं आहे, लसूण घेतलेला आहे आणि कोथिंबीर आपण हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला डायरेक्ट डाळीच्या वाटणामध्ये टाकायच्या आहेत. आता इथे मी जिरं, कोथिंबीर आणि लसूण मिक्सरला वाटून घेतलेले आहे. हे भंजन आपल्याला आता डायरेक्ट डाळीमध्ये, वाटलेल्या डाळीमध्ये टाकायचे आहे. आता इथे तुम्ही बघू शकता डाळ व्यवस्थित पाणी सगळं नितरलं गेलेलं आहे आणि ही डाळ आपण आता मिक्सरला वाटून घेणार आहोत. इथे आपण फक्त मुगाच्या डाळीचे वडे करतो आहोत, त्यामुळे यामध्ये मी दुसरी कुठलीही डाळ टाकलेली नाही. पण जर तुम्हाला मिश्र डाळीचे वडे करायचे असतील तर तुम्ही तेही करू शकता. याच पद्धतीने डाळी घेऊन साधारण 4 ते 5 तास आपल्याला डाळी भिजत टाकायच्या आहे. यामध्ये तुम्ही मटकीची डाळ, मुगाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ वापरून मिश्र डाळींचे वडे बनवू शकतात. तुम्हाला इथे मी मिश्र डाळीचं प्रमाणही दिलेलं आहे. योग्य प्रमाणात जर तुम्ही छान डाळी घेतल्यात तर वडे आपले व्यवस्थित होतात, वडे दाटत नाहीत, छान शिजतात आणि जाळीही पडत नाही. मिश्र डाळींसाठी आपण इथे अर्धा किलो मठाची डाळ, पाव किलो मूग डाळ आणि पाव किलो हरभरा डाळ घेणार आहोत. जमलंच तर हरभरा डाळ अजून कमी केली तरीही चालते, कारण हरभरा डाळीने वडे थोडे उग्र होतात आणि दाटतातही, म्हणून हरभरा डाळीचं प्रमाण कमी केलं तरीही चालतं. आता आपण ही जी डाळ वाटून घेतली होती ह्या डाळीमध्ये जे भंजन मिश्रण आपण करून घेतलं होतं जिरं, लसूण आणि कोथिंबीरीचं ते टाकलेलं आहे. इथे मी लाल तिखट वापरलेलं आहे. तुम्हाला जर लाल तिखट वापरायचं नसेल तर तुम्ही हिरवी मिरची वापरू शकतात आणि हिरवी मिरची वापरायची असेल तर त्या भंजनाबरोबर आपण ती बारीक करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये टाकलेलं आहे हिंग, हळद आणि चवीनुसार मीठ. हिंगाचं प्रमाण अगदी कमी ठेवायचं आहे, कारण हिंग जास्त झाला तर वडे उग्र किंवा कडवट होऊ शकतात. आता आपण हे सगळं व्यवस्थित एकत्र करून घेऊयात.
आणि इथे तुम्ही बघू शकतात आपण डाळ वाटताना अजिबात पाणी वापरलेलं नाही, कारण मुगाची डाळ मुळातच पाणी शोषते आणि पाणी जर आपण जास्त वापरलं तर ती पातळ होते आणि पातळ जर झालं वड्याचं मिश्रण तर वडे दाटतात, आतून वाळत नाही आणि वडे जर व्यवस्थित वाळले नाही, आतून दाटले तर ते शिजत नाही आणि त्याला कीडही लागू शकते. आता वडे टाकताना आपण हात थोडासा पाण्याने ओला करून घेणार आहोत, म्हणजे आपलं मिश्रण हाताला चिकटत नाही आणि छान छोटे छोटे बारीक बारीक वडे आपण इथे हाताने टाकून घेणार आहोत. अगदी वडे टाकताना छोटे छोटे तोडायचे आहेत, खूप मोठे नाही तोडायचे. इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने आपण अगदी छोटे छोटे लहान लहान वडे आपण इथे हाताने तोडून घेणार आहोत. तुम्हाला जर वडे हाताने तोडायचे नसतील तर झाऱ्याने किंवा आपली जी रोळी असते स्टीलची त्याच्याने तुम्ही हे वडे वरती पीठ ठेवून हाताने चोळून खाली वडे पडतात व्यवस्थित, त्या पद्धतीनेही तुम्ही वडे टाकू शकतात. वडे पूर्ण टाकून घेतल्यानंतर याला छान 2 दिवस कडकडीत ऊन दाखवायचं आहे. व्यवस्थित कडकडीत उन्हामध्ये आपल्याला याला वाळवायचे आहेत. जर वाळवले गेले नाही तर वडे पोटातून कच्चे राहतात, म्हणजे आतून ते वाळत नाहीत. तुमच्याकडे जर ऊन येत नसेल तर 2 दिवस छान असंच फॅनच्या हवेखाली याला व्यवस्थित वाळू द्या आणि त्यानंतर साधारण 3-4 तासाचं एकदा तरी ऊन याला व्यवस्थित दाखवा, म्हणजे वडे छान वर्षभर टिकतील, जाळी लागणार नाही आणि कीडही पडणार नाही. या पद्धतीने आता आपण आपले सगळे वडे व्यवस्थित टाकून घेणार आहोत. त्याच पद्धतीने जर ऊनही जास्त झालं तर याचा रंग उडू शकतो, पण 2 दिवस याला छान ऊन दाखवण्याची गरज आहे, तरच वडे असे इतके छान करकरीत आणि खुसखुशीत होतील. तुम्ही इथे बघू शकता 3 दिवसानंतर आपले वडे अगदी छान तयार आहेत. वडे आपले अतिशय सुंदर झालेले आहेत. व्यवस्थित सगळं मिश्रण नीटनेटकं जसं व्हिडिओ सांगितलं आहे त्या प्रमाणात जर तुम्ही वडे बनवून बघितले तर वडे नक्की छान होतील. ट्राय करा, बनवून बघा कसे झाले कमेंट्समध्ये नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.